जय श्रीराम. अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त श्रीराम मंदिर प्रभू श्रीराम मंदिर रामसेतू पूल मालेगाव येथे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वेळ सायंकाळी सहा वाजेपासून श्रीराम राज्य आनंदोत्सव जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. श्रीरामराज्य आनंदोत्सव जल्लोषासाठी प्रमुख आकर्षण दीपोत्सव, अश्वपती ढोल पथक, सागर डी जे मालेगाव, भव्य लाईट व लेझर शो, पेपर ब्लास्ट, मंदिराला आकर्षक लाइटिंग, फटाक्यांची आतिषबाजी हे सर्व प्रमुख आकर्षक दृश्याचा आनंद घेण्यासाठी तमाम हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे हीच विनंती. श्रीरामराज्य आनंदोत्सवाचे आयोजक सकल हिंदू समाज व श्रीराम मंदिर उत्सव समिती हे आहेत.